नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ शुभ गुरुवार, शुभ सकाळ सर्वांना. मी आहे कोमल बासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रीयंत्राबद्दल आपण आज काही माहिती बघणार आहोत. श्रीयं श्रीयंत्र म्हणजे साक्षात श्री महालक्ष्मीचे स्वरूप आहे. जो मनुष्य आपल्या वास्तूमधील आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र स्थापना करतो त्याच्या श्री वास्तूमध्ये साक्षात अष्टलक्ष्मी प्राप्त करते प्राप्त होते. यंत्र म्हणजे विशिष्ट ईश्वरी शक्तीचा आविष्कार प्राप्त करण्याचे साधन म्हणजे धनसंपत्ती प्राप्त करण्याचे श्रीयंत्र. महालक्ष्मी गण लक्ष्मी गणेश श्रीसुक्त यंत्र तसेच दुष्ट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी महा महामृत्युंजय यंत्र, रामरक्षा यंत्र, दत्तात्रय यंत्र या यंत्राची विधिवत पूजा केल्यास त्यांचे निश्चित फळ आपल्याला मिळते. यंत्रामध्ये विशिष्ट प्रकारच्या रेषा, त्रिकोण, वर्तुळे, पुष्पदल, बीजाक्षरे, बीजमंत्राच्या विविध रचना असतात. यंत्र घडवणार घडविण्यासाठी लागणारे साहित्य, घडविण्याची पद्धत, वेळेचे पावित्र्य, शुद्धीकरण, प्राणप्रतिष्ठा आणि सिद्धीकरण या सर्व गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. त्यामुळे बाजारातून किंवा तीर्थक्षेत्रातून स्थानातून यंत्र आणून देवघरात ठेवण्या अगोदर अगोदर तज्ज्ञाची मदत अथवा सल्ला घेणे आवश्यक आहे. यंत्राची शास्त्रोक्तरित्या प्राणप्रतिष्ठा झाल्याशिवाय त्या शक्तीचा पूर्ण आविष्कार प्राप्त होऊ शकत नाही. महत्त्वाची सूचना म्हणजे यंत्राची रोज पूजा अर्चा करणे आवश्यक आहे. कमीत कमी दिवा अगरबत्ती करून दिवा ओवाळणे खूप आवश्यक आहे. वेळेची उपलब्धता व आवडीनुसार रोज यंत्राचे पूजन अर्चन, षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजा, अभिषेक आराधना, मंत्रोच्चार, जप आराधना, बीजमंत्र उपासना, होम यज्ञात्मक उपासना अशा प्रकारे चढत्या क्रमाने आराधना पद्धती अनुसरून फलप्राप्ती यंत्राच्या माध्यमातून होत असते. हे श्रीयंत्र हे त्रिपुर शक्तीचे प्रतीक आहे. भगवती श्री विद्या त्रिपुर सुंदरी साधनेचे त्रिपुर सुंदरीच्या साधनेत श्रीयंत्र हे एक अत्यंत पवित्र प्रभावी यंत्र आहे. किंबहुना श्रीयंत्राशिवाय श्री ललिता श्री महात्रिपुर सुंदरी देवतेच्या साधनेचे उत्तम फळ मिळू शकते. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखाप्रमाणे जिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवी देवतेचा वास आहे अशा ललित महात्रिपुर सुंदरी देवीचे यंत्र हे निवासस्थान आहे. ती या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, परब्रह्म, परविष्णू, परशिवासहित निवास करत असतात. म्हणून श्रीयंत्राची पूजा करण्यास विश्वातील समज समस्त देवी देवतांची पूजा केल्याचे पुण्य लाभते व त्याला स्तरावरील समृद्धी प्राप्त होते. श्रीयंत्रात अत्यंत अद्भुत तऱ्हेचे संपूर्ण ब्रह्मांडाचे संरक्षण करण्यात आले आहे. यामध्ये एक विशिष्ट भौ पद्धतीचा वापर करून भौमितिक रचना एकमेकात गुंफण्यात आल्या आहेत. या यंत्रातील नऊ चक्रे ही मनुष्य देहातील नऊ आध्यात्मिक चक्रासमान आहे. यामुळे अनेक साधनांचे पुण्य एक श्रीयंत्र एकच साधना प्राप्त होते. श्रीयंत्र मनोहर रूप न्याहाळताना जाणवते की या हिच्या मधोमध एक बिंदू आणि सर्वात बाहेरच्या बाजूला भूपुर आहे. भूपुराच्या चारी बाजूंना चार द्वारे असतात. बिंदूपासून जर ते विचार केला तर तेथून भूपुरापर्यंत एकूण त्यांचे दहा विभाग असतात. ते अशा प्रकारे आहेत. केंद्रबिंदू सर्वानंदमय चक्र, त्रिकोण सर्व सिद्धिपद चक्र, आठ त्रिकोण सर्व रक्षक चक्र, दहा त्रिकोण सर्व रोगहर चक्र अंतर अंतर्दशार, पुन्हा दहा त्रिकोण सर्वार्थ साधक चक्र, चौदा त्रिकोण सर्व सौभाग्यदायक चक्र, चतुर्दशार आठ पाकळ्याचे कमळ सर्व प्रकार संरक्षण चक्र, अष्टदल सोळा पाकळ्यांचे कमळ सर्वाशी परिपूर्ण चक्र, षोडश तीन भूपुर भूपुर चक्र. श्रीयंत्रातील रचना एकाच एकानंतर एक अशा जोडलेल्या अशा असतात. त्यामुळे सहजच कोन व रेषा तयार होतात. चतुर्दशांतर कोनाची टोके बाहेर अष्टदलाला जोडली असतात. अष्टदलाची टोके षोडशदलाबरोबर, षोडशदलाची टोके प्रथम वृत्ताला मिळालेली असतात. या कारणामुळे आणखी कितीतरी कोन तयार होतात, ज्याला स्पंदी चक्र असे म्हणतात. यामुळे बिंदू, अष्टदल, त्रिवृत्त आणि चतुरस्त्र या शिवाचा अंश मानतात आणि त्रिकोण, अष्टकोन आणि दोन दशकोन आणि चतुर्दशला शक्तीचा अंश मानले आहे. बाहेरच्या बाजूला जे भूपुर आहे ते एक प्रकारचे तट तटकुंपण किंवा किल्ल्याप्रमाणे दिसते. अशा प्रकारे श्रीयंत्राची रचना अतिशय मनोहर तरीही गहन आहे. श्रीयंत्र प्रतिमेची पौराणिक कथा अशी आहे की एकदा लक्ष्मी अप्रसन्न होऊन पृथ्वीवरून वैकुंठाला निघाली. त्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या. वसिष्ठ ऋषीने लक्ष्मी मातेला पृथ्वीवर आणण्याचा निश्चय करून ते वैकुंठाला पोहोचले, पण त्यांचे प्रयत्न अयशस्वी झाले. नंतर वसिष्ठ मुनी तपश्चर्येला प्रारंभ केला. श्री महाविष्णूला आवाहन केले. महाविष्णू प्रकट झाले. श्री विष्णूंनी वसिष्ठ मुनीसह महालक्ष्मीच्या आलयामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी तिची प्रार्थना केली, परंतु देवीने आपला दोष पृथ्वीवर न जाण्याचा आग्रह धरून ठेवला. वसिष्ठ मुनी खिन्न मनाने पृथ्वीवर परतले. सगळ्यांनी समोर त्यांची एक गोष्ट प्रतिपादन केली, ती म्हणजे आता श्रीयंत्र निर्मितीशिवाय मार्ग उरलेला नाही. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या आश्रमातील दीपावलीमध्ये धनत्रयोदशीला विधिपूर्वक श्रीयंत्र प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा केली. या श्रीयंत्र प्रतिमेला प्रतिमेच्या निमित्ताने त्यांनी उपासनाक्रम मुख्य गुरु बृहस्पतींना वसिष्ठ ऋषींना दिग्दर्शित केले. यांच्या निर्देशानुसार श्रीयंत्र प्रतिमा तयार झाली. प्रतिमेचे षोडशोपचार पूजन होताच श्री लक्ष्मी आपल्या सर्व सिद्धीसह श्रीयंत्र सिंहासनावर प्रकट झाली. तिने सर्वांना आशीर्वाद दिला व म्हणाली, आपण जो श्रीयंत्र तयार केला आहे त्याने मी प्रभावित झाली आहे.
श्रीयंत्रामध्ये मी प्रभावित झाले असून या श्रीयंत्रामध्ये मी अखंड वास करेन. ज्या ज्या साधकाच्या वास्तूमध्ये श्रीयंत्राची विधिवत स्थापना करण्यात येते त्या साधका व घरातील सर्वांनी श्रीयंत्राची समाराधना प्रेमपूर्वक, भक्तिपूर्वक अंतःकरणाने करावी. प्रातःकाली प्रातःकाली यंत्रासमोर बसून स्नानादी कर्मे आटपून या संकल्प ध्यानाचे श्लोक म्हणून श्रीयंत्राचे पंचोपचारे पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ललिता सहस्त्रनामाचे पठण करावे. नंतर जप पूर्णतेनंतर आरती व क्षमा प्रार्थना करावी. सायंकाळी सुद्धा धूप दीप प्रज्वलित करून प्रार्थना पूजेप्रमाणे समाराधना करावी. पौर्णिमेच्या दिवशी सुशोभित ललिता सहस्त्रनाम श्रीयंत्र प्रतिमेला नित्य नित्य स्नानविधी अभिषेक नाहीत, फक्त शुद्ध जलाने जरी तुम्ही प्रतिमेला अभिषेक करावा. तदनंतर पंचोपचार पूजा करावी. ललिता सहस्त्रनामाचा पाठ करावा व कुंकुमार्चन करावे. ज्या वास्तूमध्ये श्रीयंत्र आणि ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ होत असतो त्या वास्तूमध्ये ल महा ललिता महात्रिपुर सुंदरी देवतेचा नित्यवास असतो, हे पक्के ध्यानात ठेवावे. श्रीयंत्र स्थापना आपल्याला व्यापार वृद्धी, ऋणमोचन, संतान लाभ, अतूट संपत्ती, दरिद्रता नाश, भौतिक सुखसंपदा आणि अद्भुत ऐश्वर्य स्थिती प्रदान करते. अत्यंत प्रभावी यंत्रामुळे घरात समृद्धी नांदते, सर्व प्रकारचे भय नाहीसे होते, विद्या, शक्ती, यश, मान, सन्मान, ऐश्वर्य, सकल समृद्धी प्राप्त होते. श्रीयंत्र म्हणजे सर्व संकटातून मुक्त होऊन यशाकडे जाण्याचा राजमार्ग आहे. अखंड पंचधातूमधील अनेक वजनामध्ये श्रीयंत्र उपलब्ध आहे. प्रातःपूजे सायंकालीन पूजेमध्ये श्रीयंत्र प्रतिमेला कोणत्याही प्रकारचा अभिषेक करू नये. नित्य सहस्त्रनामाच्या कुंकुमार्चन हेच अभिषेक होय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. श्री स्वामी समर्थ.